पाथर्डीगावच्या वतीनं महाशिवरात्री निमित्त महाप्रसादाचं आयोजन. महाशिवरात्री निमित्त पाथर्डीगाव परिसरातील ओंकारेश्वर महादेव मंदिरात दर्शनासाठी सकाळपासूनच नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. यावेळी हर हर महादेव जयघोष देखील करण्यात आला. तसेच पाथर्डीगाव पंचक्रोशीतील ग्रामस्थांच्या वतीनं आज महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाप्रसंगी स्थानिक नागरिकांनी अधिक माहिती दिली.
ओंकारेश्वर मंदिराची अतिशय उत्सवात ही पूजा झाली. अतिशय गर्दीचा माहोल इथं तयार झाला. खिचडी वाटपाचा कार्यक्रम भगवान नाना व पंचकृषीच्या वतीने ठेवण्यात आला आणि अतिशय भव्य दिव्य दिव्य मंदिर पाथर्डी गावात महादेवाचं मंदिर उभारण्यात आलं. आज पहिलीच महाशिवरात्र असल्यामुळं पाथर्डी सुखदेवनगरमध्ये अतिशय जोरात मंदिराची प्राणप्रतिष्ठा झाली आणि अतिशय जोरात भव्य दिव्य अशी महापूजा होऊन सगळ्या पाथर्डी पंचक्रोशीतील भाविकांनी प्रसादाचा लाभ घेतला. याबद्दल सर्व आलेल्या भाविकांचे व सर्व मित्रमंडळाचे पाथर्डी गावाच्या वतीने व भाजप पक्षाच्या वतीने सरसे सरसे स्वागत.
आजच्या महाशिवरात्रीनिमित्त आलेल्या सर्व भक्तगणांचं मनापासून श्री ओंकारेश्वर महादेव मंदिरचे सर्व उपस्थित, ज्यांनी आत्तापर्यंत खांद्याला खांदा लावून काम केलं, अशोक जाधव असतील, सौभाग्य पाटील असेल, अशोक चव्हाण असेल, रामदास गांगुर्डे असेल, आपले आमचे राऊत असेल, यशवंत राऊत असेल, अजून आपले अनिल वाडेकर असेल, तसंच आमचे ज्यांनी आतापर्यंत मंदिराचं काम केलं तो भुजंग असेल. अतिशय आनंद आहे की गेल्या 95 साली आणि 97 साली या ठिकाणी थोडंसं मंदिराचं सर्व थोडंसं फार होतं आणि त्या मंदिरातून आपल्याला उभारणी करत असताना निश्चित आज या सर्व या लोकांनी खांद्याला खांदा देऊन काम केलं, त्यांचं मनापासून पहिलं आभार मानतो. श्री ओंकारेश्वर महादेव मंदिराला जी प्रतिष्ठानचा कार्यक्रम असेल, पुन्हा कीर्तनाचा कार्यक्रम असेल, असंच सहकार्य करावं असं मनापासून मी सर्व गावकऱ्यांचं, सर्व नागरिकांचं अभिनंदन करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या कार्यक्रमाप्रसंगी सुनील कोथमिरे, खंडू धोंगडे, दत्तू ढेमसे, विशाल जाचक, रामदास जाचक, राणीत गवळी यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. 9 न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी नितीन चव्हाण, नाशिक.